कामगार क्षेत्रात प्रचंड वेगानं बदल होताना बघायला मिळत आहे. आता उपलब्ध असणाऱ्या अनेक नोकऱ्या पुढे उपलब्ध होणार नाहीत. यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी जबाबदार आहेत. वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरमने नुकत्याच केलेल्या एका अभ्यासानुसार नवीन तंत्रज्ञानाचा उद्या आणि ऑटोमेशन तसेच हरित अर्थव्यवस्था आणि शाश्वत विकासाकडे सुरू असलेल्या वाटचाल या दोन गोष्टी जबाबदार आहेत. आणि येत्या काळातील 5 महत्त्वाच्या नोकऱ्या कोणत्या आणि त्यासाठी कोणती कौशल्य विकसित करायला हवी हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. Big data, cloud computing आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्यामुळे तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात विकास झाला. त्यामुळे कामगार क्षेत्रात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. यात चांगली बाजू अशी आहे की नवीन तंत्रज्ञानामुळे अर्थव्यवस्थेला उभारी येणार आहे आणि काही नोकऱ्या गेल्या तरी अनेक नवीन नोकऱ्यांची निर्मिती सुद्धा होणार आहे. कारण कमी संसाधनात एखाद्या उद्योगाची वाढ झाली की त्याचा स्वाभाविकपणे विस्तार होतो. वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरम मधील संशोधकाच्या मते सध्याच्या व्यवसायापैकी 25% व्यवसाय पुढच्या 5 वर्षात बदलतील. त्यामुळे वाढत्या स्पर्धात्मक कामगार क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाला नवीन कौशल्य आत्मसात करावे लागणार आहे. काही महत्त्वाचे कौशल्य आपण बघणार आहोत. नवीन कामगार क्षेत्रात टिकायचं असेल तर तंत्रज्ञानाचं शिक्षण असणं अतिशय आवश्यक आहे. याचा अर्थ असा की प्रत्येकाला प्रोग्रामिंग लँग्वेज यायला हवी किंवा प्रत्येकालाच मशीन लर्निंगचं काम यायला हवं आणि ते कळायला हवं. पण भविष्यात स्टेम जॉब्सला भरपूर मागणी असेल. स्टेम ही संकल्पना सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स या क्षेत्रासाठी एकत्रितपणे वापरली जाते. त्यामुळे जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की लहान मुलांना शाळेत कोणत्या विषयावर लक्ष केंद्रित करायला सांगायचं, तर त्याचं उत्तर गणित, कम्प्युटर आणि सायन्स आणि विज्ञान असं असेल. नवीन तंत्रज्ञान नेमकं काय? माहिती तंत्रज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान येत्या काळातील अतिशय महत्त्वाचे क्षेत्र असते. मात्र यात शंका नाही, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग यामुळे अनेक संधी उपलब्ध होणार आहेत. प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग ही या क्षेत्रातील सर्वात महत्त्वाची संधी आहे. ही व्यक्ती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील संवादाचं तज्ज्ञ म्हणून ओळखली जाते. ही कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मानव यांच्यातला दुवा म्हणून काम करते आणि तसेच असलेल्या विनत्याचं योग्य प्रकारे नियमन करते. हरित नोकऱ्या. या नोकऱ्या व्यापार, विज्ञान, राजकारण किंवा पर्यावरणाशी थेट निगडीत आहेत. येत्या काळातील 5 महत्त्वाच्या नोकऱ्या कोणत्या आणि त्यासाठी कोणते कौशल्य विकसित करायला लागतील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं आहे. अपारंपरिक ऊर्जेचा विकास, ऊर्जेचे नवीन स्रोत आणि बॅटरी तसंच लुप्त झालेल्या प्रजातीचं संवर्धन, बिझनेस सल्लागार किंवा कायदेशीर सल्ला अशा पर्यावरण संरक्षण कायदे या क्षेत्रात निर्माण होऊ शकतात. याबरोबरच नागरी नियोजनावरही वस्तू कर रचना, डिझायनर्स आणि स्मार्ट घरांचं डेव्हलपर याची सुद्धा गरज येत्या काळात आता लागणार आहे. आरोग्य क्षेत्रातील व्यावसायिक जागतिक पातळीवर लोकसंख्या आता वृद्धावस्थेत पोहोचली आहे, तसंच आयु मर्यादेतही आता वाढली आहे. त्यामुळे त्याची काळजी घेणं आणि उपचाराची गरज लागणार आहे. त्यामुळं आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाही पुढच्या काळात अतिशय मागणी असणार आहे. जी आरोग्य सेवक फक्त औषधच नाही तर नैतिक आधार देतील त्यांचीही मागणी येत्या काळात आता वाढणार आहे. मजुरांची देखील आता मागणी, मेकॅनिक, रिपेअरमन, इलेक्ट्रॉनिक आणि बिल्डर यांचीही गरज आता येत्या काळात भासणार आहे. ज्या ठिकाणी छोटे आणि कौशल्यपूर्ण काम वेगवेगळ्या परिस्थितीत करायचं आहे तिथे माणसांना पर्याय नाही. मात्र मागणी कायम राहावी यासाठी या लोकांना सुद्धा त्याचं ज्ञान असणं आता सतत अपडेट करावं लागणार आहे आणि नवीन गोष्टी शिकाव्या लागणार आहे. शेतीतील नवीन व्यवसायांसाठी सुद्धा आता मागणी वाढणार आहे. या सगळ्यांवरती लोकसंख्या वाढत चालली आणि खायला तर प्रत्येकालाच हवंय, पण तरी शेतकऱ्यांपेक्षा कौशल्यपूर्ण इंजिनियरला जास्त मागणी असेल. एखाद्या व्यक्तीचा अनुभव दुसऱ्या व्यक्तीला सांगणं आणि त्याच्याशी निगडीत काहीतरी सर्जनशील काम हजारो वर्षापूर्वी अतिशय महत्त्वाचं होतं, आता ते तितकंच महत्त्वाचं असेल. अशाच नवीन व्हिडिओसाठी AIच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला लाईक करा.